आदरणीय ज्यांच्या दुःखद निधनामुळे आपण आपल्या सर्वांची श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी एकत्रित आलो, ते आदरणीय अरुण काका, जिल्ह्यातल्या प्रत्येक क्षेत्रातील काकांशी संबंध आलेले आपण सर्व मान्यवर प्रतिनिधी, आज परंपरेने 13वा दिवस आणि आजच्याच दिवशी आपण या सभागृहामध्ये काकांबद्दलच्या सद्भावना, काकांच्याबद्दलच्या आठवणी, स्मृती आजच्या या शोकसभेच्या निमित्तानं जागृत करण्यासाठी आणि श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी आलो आहोत. कर्डिले साहेबांनी सांगितलं ते अत्यंत संयुक्त आहे. माझ्या कुटुंबाचा आणि या कुटुंबाचा कर्डिले साहेबांना कदाचित माहिती असेल किंवा नसेल, पण 66 सालापासून माझ्या आजोबापासूनचा आलेला कौटुंबिक संबंध आणि म्हणून मी कुठला राजकीय प्रतिनिधी म्हणून न राहता माझ्या कुटुंबाच्या वतीनं अरुण काकांना श्रद्धांजली अर्पण करतो. या कुटुंबाबद्दलची संपूर्ण माहिती मला आणि आपल्या सर्वांनाच आहे. एक नक्कीच आहे, राजकीय सामाजिक जीवनामध्ये एक कार्यकर्ता तयार होण्याची प्रक्रिया ही प्रदीर्घ असते. अनेक प्रक्रियेतनं एक कार्यकर्ता होत असतो आणि तो कार्यकर्ता शरीररूपातनं जातो त्यावेळेस त्या कुटुंबाचं नुकसान असतं असं नाही, ते नुकसान संपूर्ण समाजाचं असतं, सर्व लोकांचं असतं. 40 वर्षाच्या अरुण काकाच्या संपूर्ण राजकीय सामाजिक जीवनातले आपण अनेकजण साक्षीदार आहात. प्रदीर्घ खडतर प्रवासानंतर अरुण काकांनी आपल्या 66-67 वर्षातच अनेक यशस्वीपणानं सामाजिक, राजकीय, शैक्षणिक शिखरं सर केली. नगर शहराचा इतिहास जेव्हा जेव्हा चर्चेला जाईल त्यावेळेस अरुण बलभीम जगताप हे नावाचा उल्लेख केल्याशिवाय या शहराचा इतिहास पूर्ण होणार नाही, हा भाव आपल्या सगळ्यांच्या मनात आहे.
आणि म्हणून अरुणकाकाच्या दुःखद निधनानं निश्चित आपण नगर शहरवासीय, हा संपूर्ण नगर जिल्हा अत्यंत कमी वयामध्ये इतकं यशस्वी जीवन जगलेला एक कार्यकर्ता म्हणून आपण आठवण आहे, कायमच त्यांच्या मनातली आपल्या मनात राहील. काकांच्या अनेक आठवणी, अनेक प्रसंग आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये आपण अनुभवलेले आहेत. मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, मी ज्या पक्षाचं प्रतिनिधित्व करतो त्या आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या वतीनं, ज्या सहकार क्षेत्रातल्या साखर कारखान्यात मी काम करतो त्या केदारेश्वर परिवाराच्या वतीनं, ज्या शिक्षण संस्थेचा मी अध्यक्ष आहे अशा एकलव्य शिक्षण संस्थेच्या वतीनं आणि ज्या कार्यक्षेत्रात एक कार्यकर्ता म्हणून मी काम करतो त्या शेवगाव पाथर्डी मतदारसंघाच्या जनतेच्या वतीनं मी अरुण काकांच्या स्मृतीला वंदन करतो. संग्राम भैया असतील, सचिन असतील, त्यांचं संपूर्णच कुटुंबीय निश्चितपणानं या आघातातनं बाहेर पडतील. मी ईश्वरचरणी पुन्हा एकदा प्रार्थना करेल की आपल्या सर्वांच्या वतीनं अरुण काकांना नक्कीच मोक्षप्राप्ती झाली असेल हा विश्वास बाळगतो, त्यांना भावांजली अर्पण करतो. आणि आदरणीय कर्डिले साहेबांना या ठिकाणी थोडंसं मला जाण्याची गरज असल्यामुळे सर्व मान्यवरांची माफी मागतो. या ठिकाणी पुन्हा काकांना श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती, ओम नमो शिवाय.